I News.
Satana शहरातील नव्या वसाहतींमध्ये मूलभूत नागरी सुविधा पुरवण्यात नगरपालिका अपयशी ठरत असतानाही घरपट्टी व पाणीपट्टी दरवाढीसाठी हालचाली सुरू करण्यात आल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. यास विरोध करत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे गुरुवारी नगर परिषदेच्या प्रशासक तथा उपविभागीय अधिकारी कल्पना ठुबे यांना निवेदन सादर करण्यात आले. यावेळी नगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर घोषणाबाजी करत ही दरवाढ त्वरित मागे घेण्याची जोरदार मागणी करण्यात आली. निवेदनात म्हटले आहे की सटाणा नगरपालिका ही नाशिक जिल्ह्यात सर्वाधिक कर वसूल करणारी नगरपालिका असूनही नागरिकांना अद्यापही पाणीपुरवठा, गटारी, रस्ते, आरोग्य व्यवस्था अशा मूलभूत सुविधा मिळत नाहीत. विशेषतः नव्या वसाहतींमध्ये रस्त्यांचा अभाव, मोकाट जनावरांचा त्रास, अंधारात झगडणाऱ्या नागरिकांची स्थिती आणि सांडपाणी व्यवस्थापनाचे अपयश यामुळे नागरिक त्रस्त आहेत. अशा स्थितीत करवाढ अन्यायकारक ठरते, असा विरोध निवेदनात नोंदवण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसने यावेळी स्पष्ट इशारा दिला की जोपर्यंत नागरिकांना आवश्यक सुविधा दिल्या जात नाहीत तोपर्यंत कोणतीही दरवाढ मान्य केली जाणार नाही, अन्यथा जनआंदोलन छेडण्यात येईल. शनिवार व रविवारच्या दरम्यान पालिकेच्या प्रस्तावित दरवाढीविरोधात सर्वपक्षीय विभागनिहाय बैठकीचे आयोजन करण्यात येणार असून नागरिकांचा वाढता रोष लक्षात घेता येत्या काळात आंदोलन अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. यावेळी मनोज सोनवणे, भरत काटके, केशव मांडवडे, सुमित वाघ, नंदकिशोर सोनवणे, बाळासाहेब भांगडिया, स्वप्नील सोनवणे, प्रज्वल भामरे, मिलिंद शेवाळे, विलास सोनवणे, संजय पवार, रामा पवार, वसंत सोनवणे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
या घरपट्टीच्या वाढीच्या संदर्भामुळे शहरातील मोठ्या मोठ्या बिल्डिंग असतील, कमर्शियलचे मंगल कार्यालय असतील, शेड असतील, हे सर्व बाहेर निघून गेले. कारण आपली वाढ ही आवाजवी आहे आणि गेल्या आता तीन वर्षात वाढ न झाल्यामुळे सटाणा नगर परिषदेच्या वतीने घरोघरी जाऊन एक फॉर्म भरून घेतले जात आहे आणि ते फॉर्म भरत असताना आज त्यांनी एक जाहिरात प्रसिद्ध केली की एक महिन्याची मुदत देऊन तुम्हाला अठ्ठावीस आठ पर्यंत तुम्ही नगर परिषदेला हरकती नोंदवाव्या.
हं. हं. बरं.
तर या संदर्भात आमची सगळ्यांची मागणी अशी आहे की नगर परिषदेकडून कुठल्याही प्रकारच्या सुविधा पुरवल्या जात नाही.
हं.
नगर परिषदेचा आज भाक्षी रोड पासून तर हाऊसिंग वगैरे, सीमानगर, नामपूर रोड, नववसाहत, तसेच
नववसाहत म्हणा.
ना स्टँडच्या मागचा एरिया असेल, मालेगाव रोड असेल, चौगाव रोड असेल, पिंपळेश्वर असेल, याच्यात कुठल्याही प्रकारच्या भूमिगत गटारी नाही,
हा, भूमिगत गटारी.
रस्ते नाही.
रस्ते नाही, वृक्ष वृक्ष नाही.
दुसरी गोष्ट, रस्त्याच्या ह्या बाजूचं जेवढ्या गटारींचं नियोजन आहे त्या गटारींचं सांडपाणी सरळ पद्धतीने आरम नदी पात्रात सोडून दिलेलं आहे.
वृक्ष लागवड नाही,
त्या सांडपाण्याचं कुठलंही नियोजन नाही. सुकट नाल्यात सोडलेलं आहे, इकडं महालक्ष्मी मंदिराच्या मागे सोडलेलं आहे, दरम्यानच्या काळात अमरधाम जवळ सोडलेलं आहे, गार्डन जवळ गार्डन मधून गटर जाते आणि गार्डनच्या पुढं सोडलेलं आहे.
बागायत संघाच्या पाटामध्ये सोडलेलं आहे.
आणि ह्या सगळ्या गोष्टींचं बघता आमची सगळ्यांच्या वतीने आम्ही मागणी अशी करण्यासाठी आलो आहे तुमच्याकडे की सदर ही वाढ शासनाच्या नियमप्रमाणे आम्ही त्यास कुठलंही हे म्हणत नाही तुम्हाला, परंतु आमची एक मागणी आहे की जनता तुम्हाला चाळीस चाळीस वर्षापासून बंगल्यांची घरपट्टी देते आहे, तीस हजार, पस्तीस हजार, चाळीस हजार, पासष्ट हजार, सत्तर हजार, काही काहींना लाख सव्वा लाख आहेत ज्यांच्या बिल्डिंग आहेत कमर्शियलला.
कमर्शियल
ह्या सर्वांच्या नगरपालिकेचं उत्पन्न बघता तर यांचा उत्पन्नाचा सोर्स सर्वात जास्त ह्या नववसाहतींकडून आहे, परंतु परंतु त्यांना कुठल्याही प्रकारच्या गटारीच्या, रस्त्याच्या वृक्ष कर घेतला जातो, परंतु आजपर्यंत नगर परिषदेने कुठल्याही प्रकारचा वृक्षाची लागवड केलेली नाही.
आणि तेवढ्या सुविधा नाही तेवढ्या इतकी वसुली असून.
ओपन स्पेस असतील, नववसाहतींचे रस्ते असतील, त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचे रस्ते झाडं लावले गेले नाही. परंतु वृक्ष कर हा प्रत्येक कर दात्याकडून घेतला जातो. हे मालमत्ता धारकांना तुम्ही नागरिक सुविधा सर्व पुरवा आणि मग ही करवाढ लावा, अशा आमच्या मागणीसाठी आम्ही सर्व पद्धतीचं शिष्टमंडळ घेऊन तुमच्याकडे अपेक्षेने आलो आहोत. आम्ही त्या हरकती नोंदणारच आहोत आणि लवकरात लवकर
आणि मग आता तुम्ही जे बोलले ना, हे सगळे मुद्दे ह्यांनी
आहे.
आहेत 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 आहेत
प्रत्येक मुद्दा
हो
आहेत प्रत्येक मुद्दा आहे.
आहे ना. हा, म्हणजे नाहीतर मग मी नोट करून घेतले असते, पण ते
दादा, शिक्षण कर टाकलेलं आहे का?
मॅडम, सर्वात महत्वाचं आमची जी घरपट्टी आहे या घरपट्टीमध्ये शिक्षण कर लागू केलेला आहे आणि शिक्षण कर लागू केलेला असताना याच्यात शिक्षणाचं राहिलं आहे.
आहे.
शिक्षण कर हा ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत त्या नगरपालिकेच्या नगरपालिकेच्या जिल्हा परिषदेच्या शाळा असतील, नगरपालिकेच्या माध्यमातून ज्या शाळा असतील त्यांना तो कर लागू जातो तो.
नगरपालिका
परंतु सटाणा शहरातला जो शिक्षण कर आहे तो पूर्ण शासनाकडे जातो, पण शासनाकडून शिक्षण कराच्या माध्यमातून सटाणा शहरासाठी कुठलीही सुविधा उपलब्ध नाही किंवा कुठल्याही शाळेसाठी त्यांचं योगदान नाही आहे
नगर परिषद
शाळा शाळाच नाही ना नगरपालिकेची, नगरपालिकेची शाळाच नाही.
शासनाचं. शाळाच नाही, जर शा योगदान नाही, शाळा नाही, आमच्याकडून शिक्षण कर प्रचंड प्रमाणात वसूल केला जातो, करोडो रुपयाने वसूल केला जातो. दुसरी गोष्ट, शहरामध्ये वर एक फ्लॅट आहे, खाली एक चार बेडचा हॉस्पिटल आहे, त्यांना सुद्धा अडीच अडीच लाख रुपये आज रोजी घरपट्टी आहे, अडीच अडीच लाख रुपये. आणि आता ही वाढ झाल्यानंतर त्या लोकांनी हॉस्पिटल ठेवावी किंवा बंद करावी असा प्रश्न त्यांच्या समोर नाही, कारण कर वाढला तर तो भरावा लागणार आहे, तो वसूल पब्लिक कडून करावा लागणार आहे. हे पब्लिकवर अन्यायकारक ही करवाढ आहे.
या करवाढीच्या परिणाम अनेक उद्योग उद्योगधंदे हे satana शहरापासून बाहेर चालले आहेत.
या करवाढीमुळे प्रचंड प्रमाणात सग आणि satana शहरामध्ये अनेक मोठमोठे व्यापारी आहेत, त्या व्यापाऱ्यांनी त्यांच्या व्यवसायासाठी शेड शेड उभी केलेली होती, फक्त
मॅडम, दोन दोन हजार सोळा पर्यंत हे जाहिरात दिली जायची करवाढीची बा, हरकती मागितल्या जायच्या, बोर्ड लागायचा नगरपालिकेचा. सोळा पासून कुठली जाहिरात नाही, बोर्ड लावलेला नाही.
आता आता काल आलेली, आज आलेली म्हटलं ना काय?
पब्लिकला माहितीच नाही.
हो, आज सकाळ मॅडम.
हो, पेपरला बघितला मी, ते कोण पेपर वाचतं मॅडम?
आणि विशेष म्हणजे असं आहे मॅडम,
दरवर्षी नगरपालिका लावायची दरवेळेला बोर्ड, लोकांना समज यायची. आता सगळं गोपनीय काम चालू आहे.
आणि मॅडम
बरं बरं, म्हणजे तुमचं का ते बोर्ड लावण्याचं लिहिलंय नाही.
आणि
नाही, याचे एवढं डिटेल नाही लिहिलं.
नाही नाही मॅडम,
मॅडम आणि satana नगरपालिकेची ही जी करवाढची नोटीस होती मॅडम, प्रत्येक घरामध्ये जाऊन दिली, पण घरामध्ये लहान मुलं किंवा महिला ज्यांना त्याबद्दल कुठलंही ज्ञान नाही त्यांच्याकडून सह्या घेतल्या.
बोला.
घरातला जो मुख्य देणार आहे त्याच्याकडून कुठलीही सही झालेली नाही.
आता जे रजिस्टर फिरताय ना गावामध्ये प्रत्येक घरात, ते काय सांगतात की चतुर्थ वार्षिक वाढ आहे, काय नाही ते नॉमिनल आहे,
रजिस्टर
सही करा.
नॉर्मली
सही करा.
सही करून द्या.
फक्त तुम्ही सही करून द्या.
सांगताना जसं काय नाही ते नॉमिनल आहे, प्रोसेस आहे, ते सही करून द्या आणि घरात नॉमिनल सही फसवणूक करताय.
फसवणूक आहे एक प्रकारे नागरिकांची.
आणि पूर्ण रजिस्टर कोरं आहे मॅडम, फक्त नाव आहे.
आणि मॅडम नाव
त्याच्यामुळे कशासाठी आहे, काय आहे, हे वाढणार आहे का नाही आहे, शहराची अक्षरशः फसवणूक करताय.
आणि मॅडम सगळ्यात महत्वाचं म्हणजे जो थकीत राहतो मॅडम, थकीत घरपट्टीवरती जे दोन टक्के कर लावला जातो मॅडम, जो विशेष म्हणजे आपण एखाद्या बँकेतून कर्ज घेतो ते कर्जावरती जेवढं व्याज राहतं त्याच्यापेक्षा जास्त व्याज या थकीत करदारावरती, त्याला काय करायचं मॅडम?
आणि विशेष म्हणजे
आणि वसुलीची जी पद्धत आहे ही अतिशय म्हणजे मुघलाई पद्धत म्हणतात ना की ढोल वाजायचं म्हणजे त्या माणसाची पूर्ण इज्जत गल्लीत विकायची, वाजायचं
आप हा अपमानास्पद एखाद्याच्या घरापुढे जाऊन ते ढोल वाजवणं किंवा म्हणजे त्याला
मॅडम, दुसरी
म्हणजे त्या माणसाची इज्जतीचं पूर्ण फज्जा
अपमानास्पद
सर्वात महत्वाचं, नाशिक जिल्ह्यामध्ये क वर्ग नगरपालिका या सहा आहे आणि आपली ही क वर्ग नगरपालिका आहे.
उडवायचं असं पद्धत आहे.
बरोबर.
मुद्द्यावर बोलतो, सहा नगरपालिका असताना तुम्ही सहा नगरपालिकेच्या घरपट्टीचा रेशो मागवा, स्टेटमेंट मागवा आणि त्या स्टेटमेंटमध्ये बघा की किती पर्सेंट कर आकारणी आहे, चौरस फूट काय भाव लावलेला आहे. तर मुंबईला सुद्धा नाही हा मॅडम, मी जे म्हणतो ते ऐकून
हम्म
एवढे रेट satana आहे
घ्या, मुंबईला सुद्धा घरपट्टीचे रेट इतके नाही तितके satana शहरामध्ये आज रोजी आहे.
ज्या प्रकारे आपण वसुली केली जाते
बरोबर सांगता बाळासाहेब,
नाशिक.
ब वर्ग नगरपालिका.
आणि आमच्या इथे आमच्या काही मित्रांनी, व्यापाऱ्यांनी कांद्याची शेड उभे केले, नवीन व्यवसाय उभे केले, त्यांनी शंभर बाय शंभरचं जरी त्यांनी शेड उभं केलं असेल तर चार चार लाख रुपयाच्या घरपट्ट्या त्यांनी पाठवलेल्या आहेत. अक्षरशः शहरातून धंदे हे ग्रामीण भागामध्ये निघून चाललेले आहेत सगळे शेड या नगरपालिकेमुळे.
अगदी बरोबर.
इतका प्रचंड नुकसान या नगरपालिकेमुळे होत आहे.
I News.